नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीतून सुंदर असा डॅमचा व्ह्यू देखील आपणास पाहावयास मिळत असून या शेतजमिनीच्या तिन्ही बाजूने डॅमचे पाणी व्ह्यू असल्यामुळे इस्लँडसारखे, समुद्रासारखे, बीचसारखे फिलिंग आपणास इथून अनुभवास येते. फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्टसाठी अतिशय उत्तम लोकेशनला असलेल्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी व धामोड या शहरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरच्या या जमिनीच्या तिन्ही बाजूने म्हणजेच पूर्व, दक्षिण, उत्तर या बाजूने डॅमचा पाण्याचा अप्रतिम असा निसर्ग व्ह्यू आपणास इथून पाहावयास मिळतो. कोल्हापूर शहरापासून अवघ्या पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर असणारी अशी डॅम व्ह्यू रोड टच शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरची शेतजमीन ही डॅमच्या बॅकवॉटरपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असून या सदरच्या शेतजमिनीच्या तिन्ही बाजूने डॅमच्या बॅकवॉटरचे विहंगम दृश्य आपणास येथून पाहावयास मिळते. उन्हाळ्यात म्हणा, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात देखील या ठिकाणी आजूबाजूच्या वाडीवस्तीतून, तालुक्यातून, शहरातून पार्टीसाठी व गेट टुगेदरसाठी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. त्यामुळे आपण या सदरच्या शेतजमिनीमध्ये फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट किंवा छोटे छोटे रूम्स बांधून सदरचे रूम्स या पर्यटकासाठी भाडेतत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी डॅम व्ह्यू शहरापासून जवळ असलेली लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र वीस गुंठे असून वर्ग एक, सिंगल ओनर, सिंगल सातबारा, क्लिअर टायटल स्वरूपाची ही शेतजमीन असून या वीस गुंठे क्षेत्रातून आपणास दहा गुंठे प्लस दहा गुंठे अशा प्रकारे देखील क्षेत्र खरेदी करता येईल. तसेच आपण दोघा मित्रांच्या मध्ये मिळून देखील ही शेतजमीन खरेदी करू शकता. मित्रो, सदरच्या शेतीस पाण्यासाठी आपण डॅममधून पाईपलाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था करू शकता. तसेच लाईटसाठी या शेतजमिनीच्या जवळपास अगदी हाकेच्या अंतरावर एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसमधून एक ते दोन पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही प्रति दहा गुंठे सात लाख रुपये इतकी सांगितली असून सदरच्या या शेतजमिनीची किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण अशी डॅम शेतजमीन आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनेलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला आजच बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र हो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner B A Patil आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.